मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे आणि मार्गशीर्षातले गुरुवार अनेक महिला करतात. मार्गशीर्षातले 4 गुरुवार महालक्ष्मीची पूजा केली जाते. अशावेळी पूजेतील नारळाला तडा जात असेल तर त्यावर हे उत्तर आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो आणि यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी होणार आहे. देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचे असतात. या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावे पूजा करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला तर चौथा गुरुवार 18 डिसेंबरला असणार आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करताना चारही गुरुवारी एकच नारळ वापरला जातो. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनातही शंका कुशंका निर्माण होतात. त्याचेच निवारण व्हावे त्यासाठी हा व्हिडिओ आहे. हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ वापरलं जातं. तोही बिना पाण्याचा नारळ नाही तर पाण्यानं भरलेला नारळच वापरावा असे शास्त्र संकेत आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर आणि समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडातली खरी श्री आहे. म्हणूनही ते उत्तम टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा आणि तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निर्देशक म्हणूनही काही वेळा त्याला देवत्वही बहाल केलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. अनेकदा पूजेत किंवा कलशावर ठेवलेल्या नारळाला पूजेच्या आधी पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडा जातो. अशा वेळेस अनेकांचं मन खटू होतं, मनात पाल चुकचुकते की काही अशुभ संकेत तर नाही ना. तर हवेच्या आकुंचन आणि प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो. हे एक वैज्ञानिक कारण आहे. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत किंवा भर उन्हात आणि यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचे आतले तापमान वेगळे असते, त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दाब निर्माण होतात आणि त्यामुळेच नारळाला तडा जातो. अनेकदा पूजा एसी खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. आता थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेलात तर नारळ ओलं करून गोणपाटात टाकून ठेवलेलं दिसते. ज्या दुकानात असे केलेले नसते त्यांच्या दुकानातील नारळांनाही भरपूर तडा जातात. तुमच्या जवळील एखाद्या दुकानदाराकडे त्याचं निरीक्षण करा आणि त्यालाच विचारा. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित घडणार पूजा बरोबर झाली नाही, देव कोपला यांसारखे विचार मनात अजिबात आणू नका. बिनधास्त राहा. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवा, म्हणजे सहसा तडा जाणार नाही. मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्कीच पोहोचते हा विश्वास ठेवा, जेणेकरून नारळाला तडा गेली तरी तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा करतात आणि आराधना करतात. कुटुंबात सौख्य, समाधान नांदावं या इच्छेनं हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासूनच हे व्रत धरलं जातं आणि या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. आधी सांगितल्याप्रमाणे शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि त्याची सांगता शुक्रवारी 19 डिसेंबर रोजी होणार आहे. आणि यंदा पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आणि चौथा गुरुवार 18 नोव्हेंबरला असणार आहे. आता मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही गुरुवारपासून हे व्रत सुरू करावं आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. त्यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे आणि पोशाख सुद्धा उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीनं ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळद कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन केलं जातं. आता मार्गशीर्ष गुरुवारी 4 किंवा 5 गुरुवार असल्यास प्रत्येक गुरुवारी घट स्थापन करून मार्गशीर्ष गुरुवारची पूजा केली जाते. दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलायची असते. दुसऱ्या दिवशी ही पूजा कशी उचलावी तर देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलावा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करून नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवावा. कलशातील पाणी थोडं आधी घरात शिंपडून नंतर झाडांना टाकावं. हे पाणी तुळशीत ओतू नये. त्यातील सुपारी, नाणं आणि नारळ हे संपूर्ण पूजेचं साहित्य पुढच्या गुरुवारसाठी ठेवावं. पण या नारळाची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना नारळाचा महत्त्वाचा भाग असतो. नारळाला तडा जाऊ नये यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. आता पूजा करण्यासाठी तडविहिरीत स्वच्छ आणि मजबूत कवच असलेला नारळ आपण निवडतो, पण असं असूनही बऱ्याचदा या नारळाला भेगा पडतात. त्यामुळे नारळ थंड जागी ठेवावा. उष्णतेमुळे नारळ लवकर सुकतो किंवा तडू लागतो.
किंवा पूजा झाल्याबरोबर किंवा पूजा करण्यापूर्वी नारळ पाण्यात भिजवून ठेवावा. यामुळे त्याचं कवच लवचिक होतं आणि तडे जाण्याची शक्यता कमी होते. नारळ कपड्यात गुंडाळून ठेवल्यास त्याला धक्का लागून तडे जाण्याचा धोका कमी होतो. देवीसमोर नारळ अर्पण केल्यानंतर तो हलवताना किंवा उचलताना सुद्धा त्याची काळजी घ्यावी. पण आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना श्रद्धा आणि शुद्धता महत्त्वाची आहे. नारळ शुद्ध आणि निरोगी ठेवणं ही आपल्या भावनेचं प्रतीक आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं योग्य काळजी घेऊनच पूजेसाठी नारळ वापरावा आणि उद्यापनानंतर हा नारळ विसर्जित करावा किंवा आपापल्या भागातील पद्धतीनुसार जसा नारळाचा वापर केला जातो तसा करावा. व्रताच्या शेवटी पूजेतील तांदूळ हे कोणतेही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरावे. उद्यापनात 5 सुहासिनी किंवा 5 कुमारिका यांचं पूजन करावं. दूध, केळी आणि कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यावी. जर 5, 7 किंवा 11 जमलेच नाही तर एका सुहासिनीला देखील आपण वाण देऊ शकता. शेवटी भावना असावी आणि कोणतेही धार्मिक विधी हे मनापासून करावेत. तर मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या व्रतामध्ये नारळाला तडा जात असेल तर त्यासाठी काय करावं याचं उत्तर या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालं असेल अशी खात्री आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासाठी वापरल्या जाणाऱ्या पूजेच्या साहित्याची काळजी तुम्ही कोणत्या पद्धतीने घेता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.